हाय हॅलो, स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं यूट्यूब फॅमिली. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. चला पटापट या लाईव्हला, लाईक कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. हाय हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये यूट्यूब फॅमिली. सगळ्यांचे जेवण झाले का नाही कमेंट करा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि तुम्ही सगळेजण माझा लाईव्ह कुठून बघताय सगळ्यांनी कमेंट करायचं आहे. नमस्कार ताई, दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. जेवण झालं का तुमचं दादा? लाईक केल्याबद्दल thank you. चला बाकीच्यांनी पण या. भाऊसाहेब भोस भोसकर, चाकण पुणे. चाकण पुण्यातून लाईव्ह बघताय दादा तुम्ही. हमेशा आपल्या लाईव्हला येतात आणि नावही सांगतात, लाईव्ह कुठून बघतात तेही सांगतात, तर खरंच खूप छान वाटतंय. Thank you. हो ताई, जेवण झालं. बरं बरं, काय खाल्लं तुम्ही सगळ्यांनी आज? हाय हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्ह मध्ये यूट्यूब फॅमिली. चला लवकर लवकर या लाईव्हला, लाईक कमेंट करा. चॅनलला नवीन असतात तर सबस्क्राईब करा. सॉरी सर्वांना, आपल्याला कॉल आला होता त्यासाठी आपण लाईव्ह थोडासा बंद ठेवला होता. आता लाईव्ह चालू केलाय परत. या लवकर लाईव्हला सगळ्यांनी, लाईक कमेंट करा. हाय दादा, हॅलो, स्वागत आहे तुमचं. चला लवकर लवकर या लाईव्हला सगळ्यांनी, लाईक कमेंट करा. हाय, जेवण झालं का सगळ्यांचं जेवण? हाय हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा. स्क्रीनला डबल टच करून लाईव्ह लाईक करा. हॅलो हॅलो, जेवण झालं का? Thank you. तुमच्या मोबाईलच्या डिस्प्लेला डबल टच करा, लाईक होऊन जाईल. हाय हाय हॅलो हॅलो, स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये यूट्यूब फॅमिली. काय चाललंय बाकी? तब्येत पाणी बरी आहे का सगळ्यांची? कमेंट करा, लाईक करा नवीन असताना तर. जय भीम, जय शिवराय, जय लहूजी क्रांतिकारी, जय भीम. लाईक करत नाही तुम्ही, भरपूर जण लाईव्ह आहेत पण लाईक करत नाहीत. लाईक करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करत राहा. एकच जणांनी लाईक केले आतापर्यंत. तीन मिनिटं झालंय लाईव्ह चालू करून तरी एकच जणांनी लाईक केले. असं करू नका की लाईव्हला लाईक करा.
हाय, बोला ताई, बोला ना दादा, काय म्हणता? जेवण झालं का तुमचं? कसे आहेत तुम्ही सगळेजण? कमेंट करा, लाईक करा. Thank you. Hello ताई, आलाय ना तुमचा भाऊ, लाईक केल्याशिवाय जात नाही. ओके. हॅलो सागर दादा, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करत राहा, स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. हाय, हॅलो हॅलो, स्वागत आहे. हो ताई, एकदम फ्री आहे आम्ही, मस्त आहे. तुम्ही कशा आहे? तुमचं झालं का जेवण? चहा घेऊन सगळं झालंय दादा माझं. तुमचं सांगा, काय काय चाललंय? तब्येत पाणी बरी आहे का सगळ्यांची? आणि मी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एकदम मस्त आहे. ताई, तुमचा आवाज खूप छान आहे. आवाजा पे आवाजासाठी तुम्हाला मी माझ्याकडून गिफ्ट कॅडबरी दिलेली आहे मला दादांनी. Thank you दादा. ए, टी व्ही बघायची नाही तर बंद कर. लाईव्हला लाईक करा भावांनो. जय महाराष्ट्र, जय शिवराय कोल्हापूर. जय महाराष्ट्र, जय शिवराय. कोल्हापूरमधून लाईव्ह बघताय, thank you. पाऊस पाणी आहे का तुमच्या इकडं? काय ग, पाऊस पाणी आहे का? आंबा आत्ता म्हणायचं होतं. आत्ता ताई, तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडे ऊन पडलं आहे आता. आमच्याकडे आभाळ पण आहे आणि पाऊस पण आहे, थोडा थोडा येतोय, चालूच आहे. जय भीम. हो आहे. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. बुद्ध आहे सविनाय प्र सप्रेम जय भीम ताई. सप्रेम जय भीम दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. हो ताई, आम्ही मस्त आहे. तुम्ही मस्त आहे तर आम्ही पण व्यवस्थ व्यवस्थित आहे. ओके. जय शिवराय ताई, तुम्ही नागपूरकर? नाही, आम्ही नागपूरकर. सॉरी बरं का. जेवण झालं? आम आमच्यात तर भरपूर पाऊस. जय भीम ताई. दाद्याला माहित आहे. जय भीम, जय भीम. इंस्टाग्राम मध्ये जा आधी. लाईव्हला लाईक करा की सगळ्यांनी, लाईव्ह नुसता बघताय. हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. चला पटापट लाईव्हला लाईक करत राहा, स्क्रीनला डबल टच करून. आहो ताई, तुमच्या लाईव्ह आल्यावर आहो ताई, तुमच्या लाईव्ह आल्यावर मला मस्त वाटतं. तुमचा आवाज खूप छान आहे. काय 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 लाईव्ह लायकर तर त्यांचा आवाज पण येत नाही. हो का? कुठून बोलताय? मुंबईमधून आहे. पुणे ताई. ओके दादा, पुण्यामधून लाईव्ह बघताय. Thank you, सांगितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करत राहा सगळ्यांनी. तुमच्या फक्त मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करा. हा जो मोबाईलचा स्क्रीन आहे ना, त्याला फक्त डबल टच करा, कारण बरेच जण लाईव्हला येतात आणि लाईक करत नाही. तर असं करू नका यूट्यूब फॅमिली. लाईक करणं तेवढंही तेवढंच जरुरी आहे जेवढं की तुम्ही कमेंट करताय. Thank you. Like done केल्याबद्दल सगळ्यांचं मनापासून thank you. नवीन असताना तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब.
आज शंभर लाईक्स टार्गेट. हो का? बरं बरं, करा पटापट शंभरचं लाईकचं टार्गेट. लवकर पटकन केलं पाहिजे दादा. आज दादांची फरमाईश आली बघा, शंभरचं टार्गेट झालंच पाहिजे. चला पटापट या लाईव्हला. ताई नमस्कार. दादा नमस्कार, तुमचं स्वागत आहे लाईव्हला. कोणी लावलंय ग? कधीच आहे? हाय, हॅलो हॅलो, जय सद्गुरू ताई. जय सद्गुरू दादा, तुमचं स्वागत आहे. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय दादा? तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा बरं. हॅलो, जय भीम, जय शिवराय. पाऊस येतोय आमच्या इथं. मी मुंबई. वा वा वा, मुंबईकडून लाईव्ह बघताय, thank you. नाव काय आहे ते तुमचं कुटुंब बोलतात. नमस्कार ताई, माझं नाव अर्चना आहे, मुंबईवरून. नामदेव दादा स्वागत आहे. ताई पाऊस आहे का तिकडं? हो, भरपूर पाऊस चालू आहे. आमच्या लाईव्हला मला पासष्ट लोक दिसतात. नाही नाही, तुमच्या लाईव्हला मला पासष्ट लोक दिसतात. शंभर होतील होतील की. तुमचं गा तुमचं कोणतं गाव आहे मॅडम? माझं गाव जालना आहे. ताई तुम्ही तर आमच्या बहिणी आहेत, आम्ही बिना लाईकचं जाऊ शकत नाही. ओके. मुंबईला कुठे राहता? सगळा ऍड्रेस नाही सांगू शकत दादा, लाईव्हला सगळा ऍड्रेस सांगत पण नाहीयेत. अड शॉर्टकट मध्ये सांगतात लाईव्हला, प्रत्येक जण कोणी सांगणार नाही तुम्हाला लाईव्हला ऍड्रेस. लाईक करत राहा पटापट लाईव्हला. अहो ताई, तुम्हाला माझे काळूबाई विसरणार नाही. मांढर देवीची फक्त तुम्ही नेहमी हसरा चेहरा ठेवा. ओके. लाईक करा, लाईव्हला मराठीत कमेंट करा सगळ्यांनी. सबस्क्राईब पण करा लाईव्हला, लाईक पण करा. मॅडम तुम्ही फार छान दिसता, thank you. जय भीम ताई, Nerul Navi Mumbai. Wow, thank you. Nerul Navi मुंबईमधून live बघताय, धन्यवाद. असं सगळ्यांनी माझा लाईव्ह सगळे पण बघताय कमेंट करा. बाई तुम्ही किती छान दिसत. दादा तुम्ही बाईच्या ऐवजी ताई म्हटलं तर किती छान वाटल. आम्ही नांदेडकर. वाव, काम कामावर आहे दादा. आले तुम्ही लाईव्हला, कामावर आहेत तुम्ही दादा. तरी चला ठीक आहे, तुम्ही कामावरून लाईव्ह बघताय, thank you. Parshuram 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 Parshuram. अच्छा, तुमचं नाव परशुराम आहे का? असेल तर लगेच ओके म्हणून कमेंट करा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्ह कडून बघताय कमेंट करा. आमच्या इथं सध्या खूप पाऊस चालू आहे. तुमच्या इथं कुठं पाऊस आहे का नाही कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब. ओके. हो परशुराम दादा, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आम्ही मुंबईमधून आहे दादा. ताई तुम्ही कुठले आहे?
लाईक करत राहा लाईव्हला सगळ्यांनी. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. ओके. हाय हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. राजू, राजू कोण आहे? राजू, राजू दादा तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? ओके. ओ my ताई कुठून बोल बोलतेस? जगात जर्मनी, भारतात परभणी. हो, आमच्या इथे मॅडमला बाई म्हणतात. लाईव्हला लाईक करत राहा. तुमच्या शेजारीच आहोत. आमच्या शेजारी कोण परशु आहे? आ तुम्हाला पाहिल्याशिवाय दिवस नाही जात ताई. हो का दादा? बरं. हाय भाभी, लाईक केलं, सबस्क्राईब केलं, रिटर्न करा. चला पटापट लाईव्हला लाईक करा. तुम्ही आमच्या शेजारचेच आहेत ना, तुम्हाला रिटर्न करायची काही आवश्यकता नाही. अरे बापरे, लय जोरात पाऊस आहे. मी दाखवू का तुम्हाला? थांबा दाखवते. जेवण झालं का नाही अजून? झालं जेवण झालं. लाईक करा. हाय दादा, स्वागत आहे. बघा पाऊस किती आहे आमच्याकडे. तुमच्या इकडे खूप ऊन आहे, आमच्या इकडे खूप ऊन आहे. म्यूट झालं, म्यूट झालं. कुठल्या गावाला पाऊस आहे? आवाज बंद आहे. ओके, चालू केला आवाज. पाऊस बघा किती आहे जोरात. कुठे चालू आहे पाऊस? मुंबईला पाऊस चालू आहे भरपूर जोरात. आ कुठे चालू आहे पाऊस? तुम्ही रिटर्न का करत नाही? लाईक करा दादा. माझ्या हातामध्ये जास्त मोबाईल नसतो बर का. चला पटापट लाईव्हला लाईक करत राहा. Hi hi hello hello. Hi दादा, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनल मध्ये. चला पटापट लाईव्हला लाईक करत राहा.
लाईव्ह लाईव्ह तर तुम्ही सारखंच असतात, म्हणताय की मोबाईल आवाज बंद नाही, चालू आहे आवाज. बाय ताई, कामात बिझी आहे. ओके, चालतंय दादा, चालतंय. कामात बिझी आहेत, कामावर लक्ष द्या, व्यवस्थित काम करा, सांभाळून काम करा. वेळ मिळेल तसं आपल्या लाईव्हला येत राहा. ही ताई तुमची वाट बघेन. लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. बाकी नवीन असताना तर सगळ्यांनी लाईक करा. वहिनी कुठे राहिला? अडकत अडकत कसं लाईव्ह चालतोय मला काहीच कळत नाही. पाऊस चालू आहे लातूरला. ओ बाई, लातूरला पाऊस चालू आहे. लाईक करा पटापटा, लाईक खूप कमी येत आहेत. लाईक डन करा. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. लाईव्ह करून बघताय कमेंट करा. ताई गाणं म्हणा एकदा. मी लाईव्हला गाणे नाही म्हणत दादा, गाणेवाला. चला पटापट लाईव्हला लाईक करत राहा सगळ्यांनी. हाय हॅलो, वहिनी कुठून बोलत आहेत? रिप्लाय दिला नाही. हाय हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं. हाय हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली, काय झालं की बाई लाईव्हला? हा हाय हाय हॅलो.